दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड नगर परिषदेत पार पडले आरोग्यविषयक प्रशिक्षण. रोटरी क्लब ऑफ लोटेचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. अध्यक्षपदी शशांक रेडीज यांची निवड. कॅफे कॉर्नर हॉटेल कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी, परवानगी रद्द होऊन देखील हॉटेल सुरू. नागोठणे ते लोणेरपर्यंत रस्त्याची दुरावस्था, सतरा ऑगस्ट रोजी आंदोलनाचा इशारा. आणि बोरघर येथील उबाठा गटातील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या साथीच्या आजारांविषयी जागरूकता निर्माण करणे आणि त्यांचा सामना करण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रशिक्षणाचा कार्यक्रम रत्नागिरी नगर परिषदेच्या जिल्हा आरोग्य विभागाच्या वतीने खेड नगरपालिकेत पार पडला. रत्नागिरी नगर परिषदेच्या जिल्हा आरोग्य विभागाकडून आयोजित करण्यात आलेल्या प्रशिक्षण कार्यक्रमाचा लाभ खेड शहरातील शिक्षक, एन जी ओ, सामाजिक संस्था आणि पत्रकार यांनी घेतला. यावेळी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारापासून बचाव करण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजना समजावून सांगण्यात आल्या. तसेच माध्यमिक विभागाच्या शिक्षकांनी आपल्या शाळेत विद्यार्थ्यांना या आजारापासून प्रतिबंध कसा करायचा हे समजावून सांगण्याचे आवाहन देखील रत्नागिरी आरोग्य विभागाकडून देण्यात आले. या शिबिरादरम्यान खेड नगरपालिकेचे काटदरे यांनी घनकचऱ्याविषयीची विल्हेवाट कशी लावावी या संदर्भात सखोल माहिती दिली आणि मार्गदर्शन केलं. तसेच या शिबिरादरम्यान करण्यात आलेल्या मार्गदर्शनाची अंमलबजावणी करून साथीच्या आजारापासून संरक्षण करण्याचं आवाहन देखील रत्नागिरी आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलं. यावेळी रत्नागिरी जिल्हा हिवताप आरोग्य अधिकारी डॉक्टर यादव, खेड तालुका आरोग्य अधिकारी शैलेश खरटमोल, नगर परिषद खेडचे मुख्याधिकारी रोडगे, असिस्टंट हिवताप अधिकारी पुजारी, खेड तालुका आरोग्य विस्तार अधिकारी नरेश दाते आणि सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, आज आपण खेड नगर परिषद इथे जिल्हा आरोग्य कार्यालय रत्नागिरी यांच्यामार्फत आणि खेड नगर परिषदेमार्फत हा आरोग्यविषयक डेंग्यू आणि मलेरिया या आजारांवरती प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासाठी आपण एक प्रशिक्षण घेतलं. याच्यामध्ये सर्व शिक्षक वर्ग, सर्व संस्था, एन जी ओज, पत्रकार बंधू आणि नगर परिषदेचे सर्व कर्मचारी यांनी सहभाग घेतला आणि त्यांना या डेंग्यूवरती कशा पद्धतीनं आपल्याला नियंत्रण करता येईल त्याच्याबद्दलच्या उपाययोजना आणि करावयाच्या कारवाई याच्याबद्दल आपलं त्याचं प्रशिक्षण घेऊन त्यांची जी पी पी टी आहे, त्याचं प्रशिक्षण आहे ते प्रत्येक प्राथमिक माध्यमिक शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये ते विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यावं, जेणेकरून आपल्याला ह्या एडिस इजिप्तायच्या उत्पत्तीवरती आपल्याला नियंत्रण आणता येईल आणि आपल्याला डेंग्यू आणि हिवताप या आजारांपासून कशा पद्धतीने दूर राहता येईल किंवा त्याच्यावरती कंट्रोल करता येईल हे आपण या ट्रेनिंगमध्ये संपूर्ण उपस्थितांना प्रशिक्षित केलेलं आहे.
खेड तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ लोटेच्या अध्यक्षपदी शशांक रेडीज यांची निवड झाली आहे, तर सचिवपदी तुषार दिवेकर आणि खजिनदारपदी मकरंद सोलकर यांची निवड झाली आहे. रोटरी क्लब ऑफ लोटेचा पदग्रहण सोहळा नुकताच लोटे येथील कविता विनोद सराफ हायस्कूलच्या सभागृहामध्ये पार पडला. यावेळी district governor event Rotarian Ashok Nayak, assistant governor doctor Upendra Talathi, Rotary Club of Khed अध्यक्ष गांधी, रोटरी क्लब ऑफ चिपळूणचे अध्यक्ष Rotarian Avinash Palshetkar, Rotarian Vivek Relekar, Rotarian Bipindada Patne आणि मान्यवर उपस्थित होते. District governor event Rotarian Ashok Nayak यांनी इन्स्टॉलिंग ऑफिसरची भूमिका पार पडत नूतन अध्यक्ष रोटरियन शशांक रेडीज यांना अध्यक्षपदाची शपथ दिली, तर मावळते अध्यक्ष रोटरियन कुंदन मोरे यांनी अध्यक्षपदाची सूत्रे शशांक रेडीज यांच्याकडे सुपूर्त केली. यावेळी बोलताना नवनिर्वाचित अध्यक्ष शशांक रेडीज यांनी येत्या रोटरी वर्षात समाजाभिमुख उपक्रम राबवण्यावरती विशेष लक्ष दिले जाईल आणि त्यासाठी मला सर्व ज्येष्ठ रोटरी सदस्यांचं मार्गदर्शन आणि सदस्यांचे सहकार्य अपेक्षित आहे. मी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यावरती माझी जबाबदारी वाढली आहे. अधिकाधिक समाजोपयोगी उपक्रम राबवून रोटरी क्लब लोटेचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवरती पोहोचवण्यासाठी मी मी प्रामाणिक प्रयत्न करेन, अशी ग्वाही त्यांनी दिली. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रोटरियन संकेत देवरुखकर यांनी केलं. खेड शहरातील प्रसिद्ध असणारं हॉटेल कॅफे कॉर्नर हे कायमस्वरूपी बंद करावं यासाठी येत्या पंधरा ऑगस्टला उपेंद्र भिकाजी घोडे हे उपोषण करणार आहेत. त्यांनी उपोषणाचा इशारा दिलाय. हॉटेलची परवानगी रद्द होऊन देखील त्यांनी हे हॉटेल सुरू ठेवल्याचं सांगत अधिकारी त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील उपेंद्र घोडे यांनी निवेदनाद्वारे केलाय.
मी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी खेड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये उपोषणास बसणार आहे. कारण माझ्या वडिलांच्या मालकीचे हॉटेल कॅफे कॉर्नर हे हॉटेल वेगवेगळ्या नावाने ह्या हॉट ह्या आमच्या जागेचे, माझ्या वडिलांच्या जागेचे कागदपत्र वापरून वेगवेगळ्या नावाने तीन तीन लायसन काढली होती. परंतु ही जी काय तीन लायसन काढली तर तर तिन्हीही लायसन एकाच जागेमध्ये असल्यामुळे अन्न व औषध प्रशासन यांच्यावर यांच्याकडे मी वारंवार त्याची तक्रार दिली. तक्रार केल्यानंतर त्यांनी ती काढलेली तिन्ही लायसन एका वेळेला कॅन्सल केली. कॅन्सल केल्यानंतर ज्या ठिकाणी हॉटेल व्यवसाय दाखवला गेला, ज्या जागेमध्ये, ज्या इमल्यामध्ये दाखवला गेला, तर त्या इमल्या तो इमला सोडून राहत असलेल्या, मी राहत असलेल्या, माझी आई राहत असलेल्या घराचे कागदपत्राचा गैरवापर करून त्याच ठिकाणी हॉटेल व्यवसाय दिनेश बग्गू पुजारी यांच्या मिसेसनी व्यवसायाचे, हॉटेल व्यवसायाचे लायसन काढले. त्याच्या विरोधात मी खेड नगर परिषदच्या हद्दीमध्ये उपोषण करणार आहे.
मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामाला आता तब्बल सतरा वर्षे लोटली आहेत, तरी देखील हा महामार्ग अजूनही पूर्ण झालेला नाहीये. नागोठणे ते लोणेरपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्ड्यांचे साम्राज्य पसरले. दुरावस्था झालेला हा रस्ता पंधरा ऑगस्टपर्यंत सुरक्षित केला नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सतरा ऑगस्ट रोजी ज्या ठिकाणी खड्डे पडले असतील त्या ठिकाणी रायगड प्रेस क्लबच्या वतीने सरकारचे श्राद्ध घालून आंदोलन करणार असल्याचं निवेदन रायगड प्रेस क्लबच्या वतीने भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरणाला दिलं असल्याचं रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी म्हटलंय. खेड तालुक्यातील बोरघर कातकरवाडी येथे पांडुरंग पाष्टे यांच्या प्रयत्नांनी उबाठा गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. यावेळी सर्वांचे पक्षात स्वागत करून पुढील सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. दापोली मतदारसंघातील कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आणि रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली विकासात्मक वाटचाल करण्याच्या अनुषंगाने या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय. दरम्यान निश्चितच विविध विकास कामे मार्गी लावून आपल्या तालुक्याचा विकास साधण्यासाठी एक आमदार या नात्याने मी सदैव आपल्या पाठीशी राहीन असे आश्वासन समस्त प्रवेशकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांना आमदार योगेशदादा कदम यांनी दिले. तसेच रामदासभाई कदम यांनी ज्या पद्धतीने कोकणचा विकास साधला, नेहमीच कार्यतत्पर भूमिका घेतली, त्याच पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या साथीने सर्वांगीण विकास साधेन असं आश्वासन देखील त्यांनी यावेळेस दिलं. यावेळी माजी सरपंच हौसा चंद्रकांत पवार, संजय राजू पवार, किसन पवार, वामन पवार, मंगेश पवार, मनोहर पवार, भरत पवार, हरिश्चंद्र निकम, रामदास जगताप, बबन जगताप, सुरेश पवार, तात्या निकम, बबन वाघे, सुमन पवार, ताई देवजी वाघे, रोहिणी पवार, अलका निकम, अंजली पवार, मनीषा पवार, संगीता रमेश निकम, दिलीप श्रीकांत सकपाळ यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केलाय.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेळाडूंनी आपल्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेतील कामगिरीची पडताळणी करण्याकरता उपसंचालक क्रीडा आणि युवक सेवा कोल्हापूर विभाग, विभागीय क्रीडा संकुल, शूटिंग रेंज खोली क्रमांक एक, रेसकोर्स नाका, संभाजीनगर, कोल्हापूर यांच्याकडे अर्ज सादर करावेत असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे यांनी केलंय. या विविध विभागामधील तसेच राज्य शासनाच्या मालकीच्या आणि नियंत्रणाखालील विविध महामंडळात स्थानिक प्राधिकरणात अत्युच्च गुणवत्ता प्राप्त खेळाडूंना पाच टक्के आरक्षण ठेवण्याचा निर्णय शासनाने घेतला असून त्यासाठी पात्र खेळाडूंच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याची जबाबदारी विभागीय उपसंचालक यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या रेल्वे विभाग, स्टेट बँक ऑफ इंडिया या ठिकाणी गुणवत्ताधारक खेळाडूंची भरतीसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली. भरतीमध्ये भारतीय शालेय खेळ महासंघाने आयोजित केलेल्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेतील सहभागी आणि प्रावीण्य मिळवलेले खेळाडू पात्र असणार आहेत. खेळाडू भरतीसाठी क्रीडा विभागास राष्ट्रीय शालेय स्पर्धेतील कामगिरीची पडताळणी करणे आवश्यक असून ही पडताळणी करण्याची कार्यवाही यापूर्वी संचालनालय स्तरावरून करण्यात येत होती. तथापि राज्यातील खेळाडूंना संचालनालय स्तरावरून विहित नमुन्यामधील पत्र प्रमाणपत्र पडताळणी अहवाल मिळण्यास विलंब होत असल्याने यापुढे अर्जदार खेळाडूंची कामगिरी त्या त्या विभागातील विभागीय उपसंचालक स्तरावरून प्रमाणित करून देण्यात येणार आहे. चिपळूण शहरामध्ये रस्त्यावरती कावेतळीमध्ये मोठा राडा झाला. निमित्त झाला ते म्हणजे एका बाईकने दुसऱ्या बाईकला ठोकल्याचं. ठोकलंय म्हणजे नेमकं काय घडलंय तर गाडी थोडीशी बाईकवरती आपटली. ज्या बाईकला ही धडक बसली ती बाईक एक महिला चालवत होती. या छोट्याशा अपघातानंतर त्या बाईकवरती महिला जी होती ती निघून गेली. मात्र तेथे असलेल्या काही अतिउत्साही मंडळींनी काहीही विचार न करता एका माणसाची दे दणादण धुलाई सुरू केली. आपला काहीही संबंध नाही असं तो सांगत होता, मात्र ऐकून घेण्याच्या मनस्थितीत कोणीच नव्हतं. या मारामारीची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. वड्याचं तेल वांग्यावर निघतंय अशी चर्चा आता सुरू आहे. ही धुलाई सुरू होताच बघ्यांची तोबा गर्दी उसळली होती. गर्दीतील अनेकांना नेमकं काय झालंय हे देखील माहीत नव्हतं. मात्र ही हाणामारी आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी साऱ्यांचीच धडपड सुरू असल्याचं पाहायला मिळालं. खरं तर लोक ज्याला मारत होते त्याचा या अपघाताशी काहीही संबंध नव्हता. हा मनुष्य काकुळतीला येऊन आपला काहीही संबंध नाही, आपली काहीही चूक नाही हे सांगण्याचा वारंवार प्रयत्न करत होता. मात्र लोक चिडली होती, त्यामुळे त्यांचं कोणीही ऐकत नव्हतं. विशेष म्हणजे चिपळूण पोलीस स्थानकात याविषयी काहीही नोंद करण्यात आलेली नाहीये.
बराच विलंब आणि मुदत वाढवल्यानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती पहिलं विमान एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लँडिंग करेल अशी माहिती देण्यात आली आहे. चाचणीच्या आधारावरती इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम सुरू झाल्यानंतर विमान प्रवास करेल, जे विमानतळाच्या ऑपरेशनल तयारीची खात्री करण्यासाठी फ्लाईट पथ कॅलिब्रेट करण्याचा एक भाग आहे. भारतीय विमानतळ प्राधिकरणाने म्हणजेच ए आय आयने भारतीय विमानतळ प्राधिकरणाने गेल्या महिन्यात I L S चाचणी केली होती, परंतु खराब हवामान आणि संततधार पावसामुळे ते पूर्ण करू शकले नाही. बारा ऑगस्टपासून पुन्हा चाचणी घेण्याचा त्यांचा विचार आहे. एकदा चाचणी पूर्ण झाल्यावरती पथवे कॅलिब्रेट करून अहवाल सादर केल्यानंतर पुढील प्रक्रिया पार पाडली जाईल, कारण धावपट्टी कार्यान्वित करण्यापूर्वी बऱ्याच चाचण्या आणि परवानग्या कराव्या लागतात, असं सूत्रांकडून मिळालेल्या माहिती अंती समोर आलंय. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील काली नदीवर एकतीस वर्षापूर्वी उभारण्यात आलेला पूल बुधवारी रात्री एक वाजण्याच्या सुमारास कोसळला. यावेळी पुलावरून जाणाऱ्या एका ट्रकसह दुचाकी नदीपात्रात कोसळले असल्याचं बोललं जात आहे. स्थानिक मच्छीमारांनी नदीपात्रात कोसळलेल्या ट्रक चालकाला बाहेर काढण्यात यश मिळवलंय, तर अग्निशमन दलाच्या वतीने इतरांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. कर्नाटक आणि गोवा या दोन राज्यांना जोडणारा हा काली नदीवरील पूल बुधवारी रात्रीच्या सुमारास आपोआप कोसळल्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली कोसळलेला पूल उभारण्यात आला होता. त्यामुळे कर्नाटक गोवा राज्यांना जोडणाऱ्या महत्त्वाच्या पुलावरून आता फक्त लहान वाहनांची वाहतूक सुरू होती. अवजड वाहनांसाठी हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला असल्याचं बोललं जात आहे. नगर परिषदेत काम करणारे अशोक रामू देवळेकर यांना पदोन्नती मिळाली आहे. खेड नगरपालिकेच्या मुकादमपदी त्यांची आता वर्णी लागली आहे. खेड नगरपालिकेमध्ये मनमिळाऊ आणि आपल्या कामात तत्पर असणारे खेड नगरपालिकेचे सफाई कर्मचारी अशोक रामू देवळेकर यांच्या कामाची दखल घेत नगर परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेल्या शिफारसीनुसार अशोक रामू देवळेकर यांची खेड नगर परिषदेच्या मुकादमपदी पदोन्नती करण्यात आली आहे. तरी त्यांच्या या नियुक्तीबद्दल शहरवासियांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येते.